तळेवाडी ते हिवतड या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मुरमीकरण, खडीकरण व डांबरीकरण रस्त्याच्या कामात पहिल्या टप्प्यातच मुरमीकरणाच्या कामात मातीचाच वापर केला आहे. यामुळे रस्त्यावर चिखल झाल्याने मोटरसायकलस्वारांची मोठी कसरत करावी लागत आहे व निकृष्ट कामाची चौकशी करण्याची मागणी शिवस्वराज्य युवा संघटनेचे अध्यक्ष मोहन बागल यांनी केली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून 7 कोटी 80 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. यातून 5 किलोमीटरचे काम केले जाणार आहे. त्यात रस्ता रुंदीकरण करून पूर्ण खुदाई करून त्यावर मुरमीकरण, खडीकरण, पुन्हा मुरमीकरण आणि डांबरीकरण केले जाणार आहे. अवजड वाहतुकीसाठी दणकट रस्त्याच्या कामासाठी मोठ्या निधीची तरतूद केली आहे. 6 महिन्यांपूर्वी रस्त्याच्या कामाची प्रत्यक्ष सुरुवात केली आहे. सध्या मुरमीकरणाचे काम केले आहे. मात्र कामात चांगल्या मुरमाऐवजी जवळच्याच मातीचा वापर केला आहे. यात सलग पाऊस पडल्यामुळे रस्त्यावर पूर्ण चिखल झाला आहे. यामुळे वाटसरू व मोटरसायकल स्वारांचे घसरून अपघात घडू लागलेत. मुरमीकरणाच्या कामात मातीचा वापर मोठ्या प्रमाणात ठेकेदाराने केला आहे. तर या कामाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी कार्यालय सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे.
Audio Jungle.